राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे भय्या जोशी यांनी नुकतेच मराठी भाषेबाबत मराठी मनात व महाराष्ट्रात असंतोष पसरेल असे वक्तव्य केले. मुंबईत विविध भाषा बोलणारे लोक आहेत, जसे घाटकोपरची भाषा गुजराती, त्यामुळे मुंबईत येणाऱ्या लोकांना मराठी शिकलंच पाहिजे असं नाही, असे वक्तव्य केले असून या वक्तव्यास सडेतोड उत्तर मराठी जननायक मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी दिले असून त्यांनी आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरून पोस्ट शेअर केली आहे. राज ठाकरे म्हणतात, भैयाजी जोशींनी अशी विधानं बेंगळुरू व चेन्नईत करून दाखवावं. कायम महाराष्ट्राबद्दल मराठीबद्दलची अशी विधाने करायची याचे कारण काय? आताच कोल्ड प्लेचा मुख्य गायक ख्रिस मार्टिन मुंबईत येऊन मराठीत बोलून गेला. त्या ब्रिटिश माणसालाही मुंबईत कोणती भाषा चालते आणि ही मुंबई कोणाची आहे हे समजते, तर मग जोशी बुवांना हे समजू नये. राजकारण करताना आपण मराठी आहोत याचे भान पण जोशी बुवांनी सोडावं. अशा प्रकारे सडेतोड भाषेत मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी उत्तर दिलं आहे. मराठी भाषा जपण्यासाठी मराठी माणूस व राज ठाकरेंसारखे मराठी नेते अजूनही महाराष्ट्रात आहेत व मराठी तेव्हाही होती, आत्ताही आहे व यापुढेही अबाधित राहील.